रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आज आपण खास तुम्हाला बुधवारचा साकूर बाजार दाखवणार आहे मित्रांनो. साकूर बाजार कुठे येतो त्याचा ॲड्रेस सांगतो मित्रांनो. साकूर गावाचं नाव आहे साकूर, संगमनेर तालुक्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पठार भाग आहे मित्रांनो साकूर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे मावळ, त्याच्यानंतर मंचर या साईडचे व्यापारी असतात मित्रांनो. तिथे चांगल्यापैकी व्यापारी असतात. त्याचप्रमाणे धनगर समाजाचे शेतकरी आणि बाकी असे सर्व शेतकरी वर्ग तिथे जास्त असतो. त्यामुळे सर्रासपणे आपला उत्तम क्वालिटीचे तिथे कोकरं बकरं बघायला मिळतात मित्रांनो. तर चला तुम्हाला आज पूर्णपणे आपण बाजार दाखवणार आहे. भरपूर जणांचे आपल्याला कमेंट होते, दादा तुम्ही खरेदी विक्री कुठून करता, खरेदी कुठून करता, कोणत्या बाजारामधून करता. तर मित्रांनो आज आपण खास साकूर बाजारचा ब्लॉग बनवण्यासाठी साकूर बाजारला जाणार आहे. सर्व डिटेल तुम्हाला आज भेटून जाणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली मित्रांनो आपण आता साकूरमध्ये पोहोचलेलो आहे. एक चौक दाखवतो, आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा चौक लागेल मित्रांनो. साकूरमध्ये आल्यानंतर मित्रांनो हा मोठा चौक लागन. हा जो रस्ता येतो समोरून हा साकूर फाट्याकडून संगमनेरकडून येणारा रस्ता आहे मित्रांनो. आणि हा जो रस्ता जातोय हा साकूरमध्ये जाणारा रस्ता आहे आणि हा आपल्या मांडवकडे जाणारा रस्ता आहे मित्रांनो. आणि हा जो रस्ता दिसतोय तो तुम्हाला आपलं वरवंडी, शिपलापूर, आश्वी ह्या बाजूला जाणारा रस्ता दिसेल. तर ह्या चौफुलीवरती आल्यानंतर मित्रांनो हे समोरच्या बाजूने पुढे जायचं. ह्या बाजूला जे व्यापारी दिसत आहेत तुम्हाला मित्रांनो, हे समोर जे व्यापारी दिसत आहे मित्रांनो, हे अंडे घेण्यासाठी, कोंबडे घेण्यासाठी इथं व्यापारी वर्ग असतो हा उभा. चला तर मित्रांनो आपण कुठेतरी चांगल्या जागेवरती गाडी पार्क करू आणि पुढचा तुम्हाला बाजार दाखवतो. त्यानंतर आपण थोड्याशा काही शेतकऱ्यांना, काही व्यापारी वर्गांना कोकरांची बकरांची किमती विचारून बघू, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल मित्रांनो. चला तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आपण साकूर बाजारामध्ये पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हा बाजार भरलेला आहे. चला तर मित्रांनो वेळ न दवडता आपण लगेच तुम्हाला बाकीची माहिती देणार आहे सर्व. माऊली घेतले का हो? कसे घेतले हो?
ते तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. किती नर आहे किती मादा आहे?
दोन नर दोन माझे.
चांगले बसले. बघू शकता मित्रांनो, हे असे शेतकरी वर्ग इथून येतोय. शेतकऱ्याकडेच घेतले ना, चांगले बसले. हे बघा असे लोक खरेदी विक्री करत असतात मित्रांनो हे आपल्या साकूर बाजारामध्ये. मित्रांनो बाजारामध्ये थोडंसं आवाजाबद्दल तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागेल, कारण पूर्ण आवाज येणार नाही, कारण इथं नॉईज जादा आहे मित्रांनो. बाबा काय सांगितले शेळीचे? काय सांगितले? हा असा पूर्ण लॉट विकायला आहे मित्रांनो. बघा किती बोकड आहे मामा? चार बोकड आहे. काय सांगितले किंमत? सव्वा सहा हजार रुपये. सव्वा सहा हजार रुपयाने बोकड आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता तुम्हाला शेतकऱ्यासाठी पाळण्यासाठी घेण्यासाठी तुम्हाला एक कोकरं दाखवतो मी. हे बघा दोन अडीच महिन्याचे कोकरं आहे मित्रांनो हे.
सांगायला साडेपाच हजार. भाऊ नर किती माद्या किती याच्यामध्ये? दोन नर आणि तीन माद्या मित्रांनो. बघा असे छान असे कोकरे भाऊकडे गॅरंटेड. भाऊ आपला दर बाजारामध्ये भेटत असतोय. एक नंबर कोकरे आहे. भाऊ काय किमतीने सांगितले? सांगायला साडेपाच नाही. व्यवस्थित व्यवहार झाला तर हिशोबात बसून जाणार मित्रांनो. बघा पाहण्यासाठी एक नंबर कोकरे आहेत मित्रांनो. कोकरांच्या बाजूने असे शेतकरी येऊन आपल्या किमती सांगत असतात, शेतकऱ्यांसोबत असे व्यवहार करत असतात. व्यवहार बसल्यानंतर खरेदी विक्री चालू होते मित्रांनो. साकूर बाजारामध्ये आल्यानंतर मित्रांनो ही जी मधली बोळ दिसते इकडे सगळे व्यापाऱ्यांच्या गाड्या उभ्या आहे. व्यापारी पूर्ण माल भरून या गाड्यामध्ये लोड करतात. तुम्हाला व्यापारी माल सुद्धा दाखवतो. त्याचप्रमाणे या बाजूला शेळ्या आहे, गाभणी शेळ्या असतील, खाट्या शेळ्या असतील. बाबा घेतले का हो बोकड? केवढ्याला घेतले हो? तेराला घेतले. चांगले बोकड आहे. बघू शकता मित्रांनो असे क्वालिटी बोकड आहे. एक नंबर बाबांनी खरेदी केलेली आहे. तेरा हजार रुपयाला दोन क्वालिटी घेतलेली मित्रांनो. छान असे बोकड आहे मित्रांनो. माझ्या पाठीमागे बघता तुम्ही पूर्ण व्यापाऱ्यांच्या गाड्या आहे. व्यापारी माल भरून गाड्यामध्ये लोड करत असतात मित्रांनो. मांडवचे शेतकऱ्याचे बकरे तुम्ही बघू शकता.
हा आणि मग दोन महिन्यांनी परत देऊन टाकायचं. ज्याने व्यवहार करून दिला का त्यालाच वीस दिलता मी माझा.
बघू शकता मित्रांनो आता हे पूर्णपणे बाजारात आहे बकरं सगळे विकायला आहे. याच्यामध्ये तुम्हाला जो पटन त्याचा व्यवहार तुम्ही करून बकरू घेऊन जाऊ शकता मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला आता मी शेळ्या दाखवतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे
नाही या, मी
मित्रांनो, या बाजूला बघा तुम्ही, आता हे सर्व शेळ्या विकायला आहे. काही गाभणी शेळ्या आहे मित्रांनो, काही दुधाच्या शेळ्या आहे. या समोर दिसत आहेत त्या बाजूला सुद्धा मित्रांनो शेळ्या आहे विकायला. मित्रांनो बघा, आता बाजारामध्ये खाटी शेळीचे सोळा हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्ही व्यवहार करून घेऊन जाऊ शकता मित्रांनो, व्यवस्थित व्यवहार झाल्यानंतर. शेळी मात्र दुधाची एक नंबर. मित्रांनो, या आतल्या बाजूला सुद्धा काही शेळ्या आहे बघा तुम्ही. सर्व व्यापारी वर्ग या शेळ्या बिळ्या वापायला आणले मित्रांनो. या बाजूला बघा, आता काही शेळ्या खाली झालेल्या, व्यायलेल्या शेळ्या आहे या. त्यांचे बकरे आहेत छान छान असे. यांचा सुद्धा व्यवहार करून तुम्ही घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या आता व्यवसायाला मागणी आहे. बकरांना कोकरांना पूर्णपणे मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे आज मित्रांनो. तुम्हाला जर तुमच्या डोक्यात बसत असेल असा व्यवसाय करायचा तर तुम्ही शंभर टक्के व्यवसाय करू शकता मित्रांनो. अनुभवी व्यक्तीकडून तुम्ही सल्ला घेत चला. त्याचप्रमाणे तुम्ही एक दोन खरेदी करून याच्यामध्ये तुम्ही हमखासपणे उतरू शकता मित्रांनो. आता पूर्णपणे आपण साकूर बाजाराचा ब्लॉग बनवलेला आहे मित्रांनो. मी माझी खरेदी विक्री पूर्ण याच परिसरामधून करत असतो मित्रांनो. याच्या माझ्या माझ्या पाठीमागे दिसतंय मित्रांनो, मोठमोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी वर्ग पूर्ण गाड्याच्या गाड्या लोड करून बाहेर ट्रान्सपोर्ट करत असतो मित्रांनो. या सगळ्या गाड्या आता व्यापारी वर्गाच्या आहे. आणि याच्याहीपेक्षा लोणी बाजारामध्ये सुद्धा आपण एक ब्लॉग तुमच्यासाठी खास बनवणार आहे मित्रांनो. तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या आलेल्या असतात. कंटेनरच्या कंटेनर त्यांनी पिंजऱ्यासारख्या बनवलेल्या असतात कोकरा बकरांसाठी ने आण करण्यासाठी मित्रांनो. तर या पूर्ण गाड्या आता लोड झालेल्या आहेत आणि साकूर बाजारामध्ये आता या अशा प्रकारे मित्रांनो जत्रा भरलेली आहे एक नंबर. तुम्हाला जर कधी बघायचं यायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला परत एकदा ॲड्रेस सांगतो साकूर बाजाराचा. गावाचं नाव आहे साकूर, संगमनेर तालुक्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पठार भाग आहे मित्रांनो साकूर. तुम्ही मॅप्सला सर्च मारू शकता. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या तुमची.